Hello everyone and welcome to Baby Viraj channel. आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे गणपती बाप्पांसाठी नैवेद्य बनवायचा आहे, तो म्हणजे गुळाचा शिरा. साखरेचा शिरा आपण नेहमीच बनवतो, पण आपल्याला माहिती आहे की बाप्पांना गूळ खूप आवडतो, गूळ खोबरं खूप आवडतं. तर आज आपण गुळाचा शिरा बनवणार आहोत आणि खूप हेल्दी आहे त्यामुळे आणि पटकन पण होतो. पटकन बनवूया आणि बाप्पांना नैवेद्य पण दाखवूया. चला, सर्वात आधी आपण एक चमचा तूप कढईमध्ये टाकू आणि तुपाचाच वापर करायला पाहिजे, कारण तेलाऐवजी तूप जर वापरलं तर त्याची टेस्ट खूप चांगली लागते. बरेच जण तेल वापरतात, पण मी इथे सजेस्ट करेन की घरी काढलेलं किंवा गावठी तूप गाईचं जे असतं ते वापरायचं. त्यानंतर सगळ्यात आधी आपण याच्यात टाकणार आहोत जे काही ड्रायफ्रूट्स आपण क्रश करून घेतलेले आहेत, काजू बदाम, ते टाकायचं आहे. आणि अर्धा वाटीपेक्षा थोडं जास्त इथे मी रवा घेतला आहे, अगदी बारीक रवा आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तो रवा जाड असेल तर थोडंसं मिक्सरमध्ये फिरून घ्या आणि जर तुम्हाला जाड रव्याचा शिरा आवडत असेल तर जाड रवा वापरला तरी काही हरकत नाही आहे. हा व्यवस्थित रोस्ट करून घ्यायचा आहे चांगला आणि त्याला थोडा डार्क ब्राउनिश कलर येईपर्यंत रोस्ट करत राहायचा. त्यानंतर याच्यामध्ये मी एक केळी स्मॅश करून टाकली आहे. स्मॅश याच्यासाठी कारण की मग ती पटकन विरघळते आणि सगळीकडे ती सेम प्रमाणात जाते. त्याच्यामुळे आता हे व्यवस्थित स्मॅश झालं असेल ना तर ते पटकन डिझॉल्व्ह व्हायला किंवा स्मॅश व्हायला जास्त वेळ लागत नाही. चांगल्यापैकी याला आपण रोस्ट करून घेऊ आणि याच्यामध्ये ऑलरेडी थोडंसं मॉइश्चर आहे केळीमध्ये, तोपर्यंत याला व्यवस्थित गरम करायचं आहे आपल्याला अजून एकदा रवा. आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यात दूध टाकायचं आहे. तर साधारण एक ग्लास दूध याच्यामध्ये मी टाकलेलं आहे. तुम्ही अर्ध अर्ध पण करू शकता, म्हणजे अर्धा ग्लास दूध अर्धा ग्लास पाणी केलं तरी काही हरकत नाही आहे. आणि गरम दूध जर जास्त वापरलं तर जास्त चांगलं, कारण की त्याने रवा जो आहे तो चांगल्यापैकी फुगतो, म्हणून गरम दूध मी इथे वापरलेलं आहे. याच्यानंतर गूळ टाकायचा आहे. गुळामध्ये सुद्धा मॉइश्चर असतं, त्याचंही पाणी होईल. आणि त्याच्यानंतर हे बघा अशा पद्धतीने त्याचं फुगायला सुरुवात होते रव्याची. आणि आता तुम्हाला जरी वाटत असेल की थोडंसं पेस्ट पेस्ट आहे, पण जेव्हा जेव्हा त्याचं मॉइश्चर कमी होईल, त्याच्यातला थंड व्हायला सुरुवात होईल, त्याच्यामधलं मॉइश्चर कमी होईल, तर ते घट्ट बनेल आणि स्टिकी लागणार नाही, एकदम छान ते रवाळ असं जे असतं तेच लागतं. तर याला खूप व्यवस्थित आपल्याला स्मॅश करावं लागतं, मिक्स करावं लागतं आणि याची अप्रतिम म्हणजे साखरेच्या रव्यापेक्षा शिऱ्यापेक्षा याची खूप छान टेस्ट लागते. नक्की करून बघा, एकदा तरी करा. आणि असं काही नाही आहे की फक्त गणपती आहे तेव्हाच, अजिबात नाही. आता हे झालेलं आहे, मी आता याला सर्व करते आणि नैवेद्य दाखवायचा आहे, त्याच्यामुळे तुळशीचे पान तर ठेवलेच पाहिजे. तुम्ही बघू शकता किती रवाळ टेक्स्चर आहे त्याचं. आणि येस, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.